श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 11वा. गुरुपदिष्ट सोहम साधनाभ्यास करणाऱ्या साधकाला कुंडलिनी योग वा इतर योगशास्त्र वाङ्मयावर विचार करण्याचं मुळीच कारण नसतं. अशा प्रकारच्या वाचनानं, चिकित्सेनं, बडबडीनं, बोलण्यानं अशा साधकाचा अभ्यास मात्र खुंटतो, विकल्प निर्माण होतात. सबब आपल्यासारख्या सर्वसामान्य साधकानं एकच मार्ग अवलंबावा, तो म्हणजे भक्तियुक्त सोहम साधनाभ्यासाचा, सद्गुरू भक्तीचा, नामस्मरणाचा. एका सोहममध्ये आणि सद्गुरू भक्तीत सर्व योगशास्त्र सामावलेलं आहे, ह्याविना दुसरं काही नको. एरवी अभ्यासाचा उचलता पाऊली जरी चालता तरी दिवसा आधी ठाकिता सोहम सिद्धीते. ज्ञानेश्वरी अध्याय 6 मधील ही सोहमची ओवी आहे. ह्या अध्यायात भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला योगाभ्यासाबद्दल माहिती सांगितली आहे आणि त्याच संदर्भात ही ओवी आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, तुला मी ज्या पद्धतीचा योगाभ्यास विशद केला तसा तो योगाभ्यास साधकानं चिकाटीनं, संयमानं, इंद्रिय निग्रह करून वैराग्ययुक्त अशा अंतःकरणानं चढत्या क्रमानं न थांबता असा शेवटपर्यंत केला तर त्या साधकाच्या ह्याच जन्मी तो साधक सोहम सिद्धीप्रत येतो, साक्षात्कारी होतो, मत स्वरूप होतो. पण तसं ते घडत नाही. बहुतेक साधक ह्या सोहम साधनेत ह्या नाही त्या कारणास्तव मध्येच विसावा घेतात, अभ्यास सोडतात. तन्मध्ये परबिंदूच सृष्टिस्थितिलयात्मकं शून्यरूपं शिवः साक्षात बिंदुः परमकुंडली. निर्गुणो बिंदुरूपश्च सिद्धिकाणमेव हि केचिद्वदन्ति स ब्रह्मा कैश्चित् विष्णुः प्रकथ्यते. कैश्चित् रुदो महापूर्ण एको देवो निरंजनः आत्मा शक्तियुतो देवश्चणकाकाररूपकः.
या ओवीचा सर्वसामान्य अर्थ असा आहे, ही ओवी अप्रत्यक्षरित्या साधकाच्या सोहम साधनाभ्यासाच्या दृष्टीनं महत्त्वाची अशीच आहे. जलद पावलानं अभ्यास, योगाभ्यास ह्या सोहमचा अभ्यास होत नाही. साधक मध्येच विसावा घेतात असं जे भगवंत अभिप्रेत धरतात, तसं सुचवतात ते का, याचा शोध घेतला पाहिजे. ह्या शोधात आपणाला जे गवसेल तेच मार्गदर्शक होण्यासारखं आहे. इतस्ततः पाहिलं आणि ह्याचा शोध घेतला की असं दिसतं की बहुतेक साधक ह्या सोहम साधनाभ्यासात निरनिराळ्या प्रकारे विसावा घेतात. त्यांची साधना खंडित होते. त्या साधनेला काहीतरी चिकटतं, कोणाचं तरी प्रारब्ध आडवं येतं, कुणाला अहंकार मारणं कठीण जातं, कुणाला काम आवरत नाही, कुणाला लोभ आवरत नाही, कुणाच्या ज्ञानोर्मी जिरत नाहीत, कोणी रिद्धिसिद्धीच्या आहारी जातात, कोणी प्रतिष्ठेच्या पाठीमागे लागतात, कुणाला लौकिकाचा मोह नष्ट होत नाही. अशा एक नाही अनेक प्रकारे साधनेत व्यत्यय आणि विक्षेप येतात आणि भगवंत सांगतात त्याप्रमाणे साधक विसावा घेतात, त्यांची खरीखुरी अशी साधना संपते. ही झाली मोठ्या योगाभ्यासी साधकांची गोष्ट. तुम्ही आम्ही तर अगदी सर्वसामान्य साधक नव्हे, भक्त. 6व्या अध्यायात सांगितलेल्या योगभूमिकेवर आपण नाही. ती साधनं, ते ज्ञान, तो एकांतवास, इंद्रिय निग्रह, ध्यानाभ्यास करण्यास नितांत रम्य असं एखादं स्थान, या साऱ्या गोष्टी आपणास साध्य नाहीत. घरातील एखाद्या खोलीत, संसाराच्या वातावरणात सद्गुरुपदेशावर नितांत श्रद्धा ठेवून सोहमचा नित्यनेमे ध्यानाभ्यास करणारे आपण सर्वसामान्य साधक, आपली प्रगती कशी होणार असं वाटणं साहजिक आहे. मोठमोठे योगाभ्यासी ठकतात, फसतात, विसावा घेतात, तर आपल्यासारख्या सर्वसामान्य साधकाचं कसं होणार अशीही भीती पडते. पण ह्या संबंधी काळजी करण्याचं कारण नाही. आपण वृत्तम कुंडलिनी शक्ती निर्गुणत्रय समन्वितम शून्यभागम महेशानी शिवशक्त्यात्मकम प्रिये. निर्गुण सगुणश्चेति शिवो ज्ञेयः सनातनः निर्गुणः प्रकृतेरन्यः सगुणः सकलस्मृतः.
सर्वसामान्य आहोत म्हणूनच आपणाला काळजी करण्याचं कारण नाही. आपणाला काही मोठे योगी म्हणून मिरवायचं नाही आहे. सद्गुरूकडून सोहम हंसा ही खूण समजली ही आपणाला ह्या जन्मी मिळालेली मोठी देणगी आहे हे समजा. संसारात जितकं जमेल तितकं सोहम स्मरण नित्यनेमे मोठ्या भक्तिभावे करावं म्हणजे झालं. भगवंताचे बोल फुकट कसे जातील? सद्गुरूंकडून जे काही अल्पस्वल्प सोहम ध्यान समजलं ते जे काही ध्यान आपण करतो तेवढं ते सोहम ध्यान ह्या जन्मी काही अंशी तरी आपणाला योगभ्रष्ट म्हणून करीलच का नाही? बाकी सर्व पुढील जन्मी करू. परमार्थात घाई नको, हळूहळू पल्ला गाठू आणि भगवंत तेच सांगतात. आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.